350 कमळ एकदम मोडा, 9 टनाची गाडी आरामशीर निघते, 9-10 टनाची. कमळ लगेच मोडून शेतकरी सगळ्यात मोठी चूक करतो. आता काय विषय माहिती आहे का, काय काय ना क्षेत्र थोडं असतं, एकर असतं, कोणाचं 2 एकर असतं. आपण कमळ लगेच मोडायचं नाही, कमळची प्रोसेस जरा लेट करायची. सगळ्यात पहिल्यांदा घडाला घासणारा पाला असा हातानं काढून घ्यायचा थोडा, पान मोडत बसत नाही. जर पान ह्याच्यात शिरलं तरच मोडायचं पान. जर थोडं घासत असेल साईडनं तर फक्त पान असं थोडं कापून घ्यायचं, एवढंच करायचं. आणि परत काय करायचं, आपल्याला मारायचं तर तेवढ्याच फाण्या ठेवायच्या. आता ह्याला 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 11 फाण्या पडल्या ते. आता ही फणी खाली असं थोडी दाबायची, निघली बाहेर. 11वी, 9, अशा फाण्या लगेच काढून टाकायच्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 9 फाण्या ठेवल्या आपण या ठिकाणी. आणि परत काय करायचं, मोडून टाकायचे, खाली बारकी केळं स्वच्छ करायची आणि खाली एक केळ ठेवायचं. एक केळ का ठेवायचं, कारण दांडा वर सडत जात नाही. 100% शेतकरी हीच प्रॉब्लेम करतो की वरल्या कडेला केळ ठेवतो, ही खाल्ल्या कडेला केळ करायचं ठेवायचं, म्हणजे हिथनं दांडावरती अजिबात सडत जात नाही. आणि परत नंतर काय करायचं, 300 ते 350 कमीत कमीत कमळ एकदम मोडायची, म्हणजे आपला माल 100% एक्सपोर्टला एकदम येणार. जर तुम्ही आता हे झालं की लगेच जर कमळ मोडत असलं असं की लगेच माल फुगायची प्रोसेस चालू होते. 350 कमळ एकदम मोड.